एम प्रकाश ऑइल इंडस्ट्रीज आता कर्जतकरांना मिळणार शुद्ध, नैसर्गिक आणि आरोग्यदायी तेल. करडई तेल, सूर्यफूल तेल, शेंगदाणा तेल हे सर्व तेल आता कोल्ड प्रेस नैसर्गिक पद्धतीने तयार होणार आणि तुमच्या आरोग्याची काळजी घेणार. आरोग्यदायी जीवनासाठी, आपल्या कुटुंबाच्या चवीसाठी आणि शुद्धतेच्या हमीसाठी एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री, अक्काबाई चौक, कर्जत शहर. एक वेळ अवश्य भेट द्या. एम प्रकाश ऑइल इंडस्ट्री. तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या आणि दिवाळीचा आनंद मोठ्या उत्साहात साजरा. अपने तंदुरुस्ती का राज एम प्रकाश. आणि नेमकं कशासाठी तुम्ही आंदोलन करताय?
विष्णू मारुती दरेकर.
राहणार?
नांदगाव.
कशासाठी तुम्ही आंदोलन करताय?
रस्त्याकरता. रस्ता आमचा अतिक्रम झाला रस्त्यात.
अडवलंय ना रस्ता आमचा. घर आहे आमचं, ते घराला आमच्या काय झालं, जाऊनच देणार घरी घराला आमचं घर अर्ध घर राहिलेलं आहे आमचे. जेव्हा ही काढायला आल्या, तुरी आल्या 2 एकर काढायला, ते पण आम्हाला जाऊन देणार. मका आहे आमची तिथं 50 गुणी टाकलेली, ते पण आम्हाला आणून देणार. आम्ही करायचं काय आता? हे सत्याचा न्याय पाहिजे ना आम्हाला.
कशामुळे अडवलाय तुमचा रस्ता?
आमचा रस्ता आमचा पूर्वी आम्ही जात होतो तिथून, पण आता ती नांगरून टाकला, कटबीट घालून टाकलं त्याच्यावर, आम्हाला जाऊन देणार लोक. आम्ही काय करायचं?
तळी झाली रे, तलाव झालं.
शेत तलाव झालं.
शेत तलाव झालं वाटणे.
बर.
जिथून जात होतो तिथून तलाव झालं.
बर.
आम्ही म्हणतो की तलावाच्या कडेने कुठून तरी आम्हाला रस्ता काढून द्या, पण ती काय खुल्ला करून देत नाहीत, म्हणून आमचं आंदोलन.
बर. पत्रव्यवहार किंवा निवेदन दिलंय का?
निवेदन 12 महिने झाले दिलेले.
मग काय म्हणतात अधिकारी?
ते काय नाही, उडाउडीची उतार दिली आणि परत तिसरं नोटीस येईन म्हणली, आम्ही तळपायाला येऊ म्हणली, ती तळपायाला आली नाहीत आणि आमच्यापर्यंत कुठंच पाऊस नाही.
नाही तर.
आम्ही आठवड्याला मी तहसीलदार साहेबांकडे यायचो.
बर.
ती आज येऊ उद्या येऊ, आज येऊ उद्या येऊ, ते आत्तापर्यंत गेले. आज माझा 4-4.5 एकर कांदा आहे, गहू एकर 0.75 एकर आहे, तूर आहे माझी, हरभरा आहे आणि माझं 8.5 एकर क्षेत्र बागायती.
आमचं काय मनावच घेईना.
सगळं पडीक आहे का आता?
आत्ता समजा लागुडे, समजा लागुड्या फिगुड्या समजा माझे करून देतात. तिथून पुढे मला खतं नेऊन देत नाहीत, काही करून देत नाहीत. माझा त्या दिवशी पोऱ्या खत घेऊन 900 फुटाहून चालला होता, तो गाडीहून पडला खाली, त्याचा पाय मोडला असता आणि त्याच्यामुळं आम्ही न्याय मागायला आलो.
ते आणता येईना ना. आम्हाला 12 फूट रस्ता पाहिजे.
आम्हाला फक्त रस्ता दिला पाहिजे.
आम्हाला 12 फूट रस्ता दिला पाहिजे ना आम्हाला. आम्ही काय करणार? आम्हाला जायलाच येणार ना शेतकरी, आम्ही उठणार नाही.
जोपर्यंत देत नाही तहसीलदार साहेब तोपर्यंत आम्ही इथून हलत नाही.
तो पूर्वीचा रस्ता होता ना आमचा.
मग काय आम्हाला तिथं जायचं आणि इथं राहायचं.
आता ही तिसरी पिढी आहे ना नातांची, हा तिसरी पिढी आहे. पहिली पिढी सासूची दुसरी पिढी, माझी तिसरी पिढी, ह्याची, आणि आता चौथी पिढी आहे माझ्या नातांची. काय करायचं?
म्हणजे चार पिढ्या तुम्ही त्या रस्त्याने जात होता?
हा.
हा.
आता बंद केलाय?
आता बंद केलाय. माझ्या सासूच्या राजी जात होते मी, पदशीर सांगते, माझ्या सासूच्या राजी जात होते भाकरी घेऊन ह्या म्हाताऱ्याच्या.
आमचं म्हातारं आहे.
तो की म्हातारे बघ हा.
त्यांचं वय किती आहे त्या बाबांचं?
वय 99 वर्षाचे.
हा.
बरोबर. त्यांना बसवलंय का?
हा.
हा.
बसवलंय.
मग काय आता घरी कोणा
काय आता तिथं घरी कुणीच नाही
घरी कुणीच नाही,
जायलाच नाही ना.
ना, आम्ही चौघच आहे.
घरी कुणीच नाही.
त्यांना स्वयंपाक पाणी काही द्यायला घ्यायला
आम्ही चौघच.
तिकडे खात्यात ना त्याला कुत्री मेलं म्हणजे.
कोणच नाही ना, काय करायचं?
हा.
आम्ही इथं आहे ती एवढीच आहे.
एवढीच माणसं आम्ही आहेत इथं.
तिथं म्हातारं टाकून यावा तर ही सरकत आहे, चालायला येत नाही.
काय करायचं? आमची गाया गुरं आज उपाशी येतं घरी.
आमच्या दमाय आमच्या म्हाताऱ्याला आता चालायला उभं राहायला येत नाही. आणि गाया गुरं तिथं असून द्या, आणा येते नाही तर मरा नका. पण म्हातारं जर कुत्र्याने खाल्लं तर आम्ही काय करायचं? म्हणून आम्ही म्हातारं इथं उच्चारलं. आम्ही तिथं म्हातारं तिथं मी कवापासून आमची जोड कवापासून असं ते एक 99 वर्षाचा, मी 80 वर्षाची, आणि तितकी दिव्या रस्ता होता ह्याच्या बी राजी निम्या जन्माला ह्याच्या रस्ता गेला 65 वर्षाचा हे ह्याला बी जाऊन देत होते ना. आता अलीकडे रस्ता अडवला त्यांनी.
ओके.
हा, द्वारका मारुती दरेकर.
बरं, आणि बाबांचं नाव?
ती काय ते माझं नाव द्वारका, ह्या मालकाचं नाव मारुती आणि
मारुती, मारुती गणपत दरेकर.
बरं बरं, आता यांचं वय किती आहे?
आडनाव दरेकर. त्या 99 वय आहे.
बरं, आता त्यांना घेऊन तुम्ही आंदोलन का करताय?
आम्हाला रस्ताच नाही.
रस्ता नाही.
थांब थांब, रस्ता नाही, म्हातारा घरी ठेवता येत नाही.
कशासाठी आंदोलन करताय?
घरा
नाही ना, थांबा थांबा, कशासाठी आंदोलन करताय? तुमचा प्रश्न काय?
आम्हाला रस्ता मिळावा, हा हेच प्रश्न आहे, बाकी काय आमचं? रस्ता नको का? बरं, आम्ही काय खायचं? कुणी बी कुणाला भाकर देत नाही, कुणी राग राग करतं ना जरा नाही पिकल्या सावारल्यावर.
म्हाताऱ्याला दाखव.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.